आज अकोल्यात लोकशाहीचा खरा उत्सव साजरा होत आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी दिसून येत असून शहरभर उत्साह आणि जबाबदारीची भावना पाहायला मिळत आहे. अकोला शहरात आज लोकशाहीचा उत्सव साजरा होत आहे. तब्बल 8 वर्षांनंतर होत असलेल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रांकडे उत्स्फूर्त गर्दी केली आहे. सकाळी 7:30 वाजताच अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच पहिल्यांदाच मतदान करणारे तरुण मोठ्या उत्साहात मतदानाचा हक्क बजावताना दिसून येत आहेत. मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासनाकडून चोख तयारी करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक कर्मचारी, सुविधा आणि पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून संवेदनशील भागात विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क आहेत. शहराच्या विकासाबाबत मतदारांमध्ये मोठ्या अपेक्षा दिसून येत आहेत. आपलं मत आपली जबाबदारी या भावनेतून नागरिक मतदानासाठी बाहेर पडले आहेत. आजचा दिवस अकोल्याच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार असून मतदारांनी दिलेला कौल शहराच्या पुढील 5 वर्षांची दिशा ठरवणार आहे. अकोल्यात आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव साजरा होत आहे.